नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांनी नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म आपले फॉर्म भरलेले आहेत, पण सध्या आपले फॉर्म लोड होत नाही आहे. त्याच्यासाठी काय करावे? जसे की आपण ॲप ओपन केल्यावर असा लोगो येत आहे. याच्यावर आपण केलेल्या अर्जावर गेल्यानंतर लोडिंग करत आहे असं मेसेज येत आहे. तर आपण नंतर आपल्यासमोर डाटा अवेलेबल नाही असं म्हटल्यानंतर आपण काय करायचं आहे? सध्या हा प्रॉब्लेम खूप जणांना येत आहे, त्याच्यामुळे आपण घाबरायचे काहीच कारण नाही. आपण ॲपमध्ये जाऊन एकदा आपले ॲप अपडेटला आलेले असेल तर अपडेट करून घ्यावे. अपडेट झाल्यानंतर पुन्हा ओपन करून आपला डाटा चेक करणे. जर तरीही तसा प्रॉब्लेम दाखवत असेल तर हा वरून प्रॉब्लेम आहे, आपल्याला काही करायची गरज नाही. थोड्या टायमानंतर हा प्रॉब्लेम ऑटोमॅटिक दुरुस्ती होणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की.